आणि आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो. तुम्ही सांगा बरं इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे. तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली. एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला. काय आहे तर त्यांना काही करायचं नसतं. काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या. आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा तक्रारी केल्या. संजय निराधारच्या योजना दिल्या तेव्हा तक्रारी केल्या. भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या. गाई दिल्या त्याला तक्रारी करायच्या. काय हो करत तर नाहीच होता पण थांबवायचं काम करायचं योजना. तर ही ही वृत्ती असते पुढाऱ्यांची. आम्ही आम्ही अडथळा करत नाही. त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पत्र लिहिता येतंय. पण आम्ही अडवत नाही. जाऊ द्या लोकांच्या हितासाठी आहे. लोकांना मदत होते. तर ह्या ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो. आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे काही तुमच्या अडीअडचणी असतील म्हणून मी हे सुरू केलंय.